तर मित्रांनो, आणि पायवाट बघा, जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. आणि त्याचबरोबर आता समोर बघा किती हिरवळ सगळी आपल्याला दिसता. आता आपण जरा मळ्यात फिरान येऊया. ताई, असा पाऊस पेरलास तुम्ही? आणि सकाळचं सकाळचं दृश्य बघू शकतास, सुंदर अशी सगळीकडे हिरवळ हिरवळ आणि असे हे पाण्याचे पाट वाहतात. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं आमच्या थेट गावामधून. आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे, शेतीच्या कामाला आता हळूहळू वेग येणार आहे. आणि त्याचबरोबर आज हा 2 दिवस पाऊस सतत पडतोय आणि ज्याने ज्याने पेरणी केली आहे ना ते काळजी घ्यावी लागते, नाहीतर पाखरं वगैरे ना ती खाऊन टाकतात, नंतर आपल्या पदरात तरवा नसतो. इकडे बघा, इकडे सुद्धा पेरलेलं आहे. तर आता आपण ते जाऊया. थोडं पावसांना विसाव घेतलेलो, थांबलो. आत्ता जस्ट मोठ्यानं पाऊस पडा होतो. तर बाबाकडे जाऊया, बघूया कसला भात त्यांनी पेरले नाही आता बघा. आणि इकडे पहा बा, कसला भात पेरलास? भात भात कसला पेरलास? ह्या
ह्या वाले आता नवीन बियाणं कसला.
ह्या वाल्या बघा.
हो. जर का कंटाळा होतो.
येतं पाखरा कंटाळा होतात ना, पाखरा कंटाळा होतात ना,
उपटून काढतात आणि खालची गोष्ट खातात.
त्याच करतात.
पेरलास ना तुम्ही?
आम्ही खाली पेरलं तर खाली झाडे भाभींच्याच आहे.
हा, वाळत घातले.
हे बघा, ह्या वेगळा भात पेरलेला आणि ह्या वेगळा भात पेरलेला. ह्या किती दिवस लागतील येऊक? किती दिवस लागतील येऊक या वर येऊक?
काय का? 4-5 दिवस लागतील.
अजून 4-5 दिवस लागतील वर येऊक?
आणि वरी का मग मग काय ना मग टाकलाच बंद.
हां ना, पण काढूक किती दिवस लागतील का?
कामू काढू?
हो.
काढू काय ना.
तरी किती महिनो?
महिनो.
महिनो हो. दोनही का? हे बघा, आत्ता निघतसा वरती टकल्यावर काढता. हा
एका कपचा फ्री घातले.
हा तर हा आता
अरे घातल्या बंद घातल्या तो खाल्या नाही.
खालेन ना.
खाल्या ना ते दोनच कोपऱ्यांचा घातल्यांचा बघूया. काय सांगणार मी? आमचं 10 कोपऱ्या लावून लावतो लोक.
तर खाली जाऊन येते, खाली जाऊन येते. तर मित्रांनो बघलास, त्यांच्या तोंडातून ऐकलास तुम्ही, कारण ही पाखरांना खूप कंटाळा देतात. जोपर्यंत थोडी जो तरू होतो काळजी घ्यायची लागता, नाहीतर पाखराही एकदा फिरली त्याच्यात की आपल्या नशिबात काय नाही, मग परत तो पेरूचं लागता आणि परत काळजी घ्यायची लागता. त्याच्यामुळे जो आपण त्याचीच जर नीट काळजी घेतली तर परत तरूची काय गरज भासणार आपणाक. आणि त्याचबरोबर आता आपण हे बघा जातो मळ्यात खालच्या दिशेने. आमचं मळो बघा, खूप मोठं मळो आहे आणि प्रत्येकाची ही अशी शेती असा. आता काय काय जण शेती वगैरे करत नाही.
तर आपण आता खाली जाऊन बघून येऊया कोण काय काय करतात ते. कारण होई तशी ना शेती कारण सुरुवात करूक नाही कोणी, कारण पाऊस येता जाता त्याच्यामुळे. फक्त काय तर पेरून ठेवले नाही, एकदा तर वरती लोक आहे, नंतर काय टेन्शन नाही. आता हे बघा भात पेरलेला असा, आता कुठला आता माहिती नाही, पण केवढे मोठे कोपरे आहेत बघा. मित्रांनो कसा एकठाई चार कोपरे, एकठाई दोन कोपरे, त्याच्यामुळे वर खाली वर खाली नाचायचा लागता. एकत्र असतील ना ते काय वाटणार नाही, पण आता लोकांच शेती कमी करतात, त्याच्यामुळे शेती ही कमी झाली, भरपूर पड राहता. आता थोड्या दिवसात आपणाक समजतात की पहिली किती लोक शेती करत पहिली जुन्या काळाची, आणि आता किती शेती करतात ना, तर आपल्याला थोड्या दिवसांनी समजतला, कारण अजून उतराक नाही सगळेजण खाली. आणि हो आमचं आपण आम्ही एका मंडवकार बोलतो. हे बघा, होय आम्ही मासे वगैरे लहान शाळेत असताना मासे वगैरे धरू काही यायचे. बघा, हे थेट जाता आमचं व्हाळा ना, त्या व्हाळाक जाता पाणी या डायरेक्ट. इकडे बघा ह्या साईडीक ना मासे वगैरे चढतात, पण पावसाच ह्या वर्षी लेट झाल्यामुळे ना मासेच चढक नाही. तर आता आपण ना खाली जाऊया, बघूया कोण काय करतात. आता आपण खाली जाऊया आणि बघूया अजून काय आपण बघू भेटता. हे आपल्या श्रीदेव वेताळ मंदिराकडून येताना ते आपल्या मळ्यातलं जे मंदिर आहे ना, लिंगेश्वराचं मंदिर, त्या मंदिरात जाता. म्हणजे आपण मंदिरापर्यंत ना गाडी घेऊन येऊ शकतास. हे बघा, आणि आता आपण ना मंदिरकडे येलो आणि आपला लिंगेश्वराचं मंदिर आहे. आणि हडेसुद्धा बघा भात पेरलेला, कसला आता माहिती ना, पण तर मंडळी बघा निसर्गातल्या सानिध्यातलं हे मंदिर आहे आणि इकडचा परिसर बघू शकता तुम्ही. आणि इकडे ही सगळी शेती ना केली जातात, काही काही ठिकाणी पड असतात. आपण आता जाऊया खालच्या दिशेने. बघा. तर मंडळी बघा पावसानं हजेरी लावलेली आहे आणि इकडे सगळीकडेच ना हे मासे चढतात, पण यावर्षी पावसामुळेच प्रॉब्लेम झाल्यामुळे ना आपल्याक ऐकून दिसणार नाही मासे वगैरे पकडताना, नाहीतर हय आता दिवस रात्र हे मासेसाठी इल्लेलेच असतात खाली सगळ्या चारी बाजूचे, म्हणजे चारी बाजूच्या वाडीतले. आणि इकडे आता आपण समोर जातो, समोरच आपलं व्हाळा, व्हाळात पाणी वगैरे येईल का बघूया. त्याच्या आधी बघा हे असे कोपरे असतात आमच्याकडे. म्हणजे आता आपण खाली जाऊया, कारण एक खयचे पुऱ्या मळ्यात एकच टिलर दिसता, अजून कोण उतराक नाहीत आणि सगळे टिलरनेच करतात लवकर शॉर्टकट. पारंपरिक शेती ही प्रकारच मोडत चालतलो हळूहळू, कारण आता लोकांकडे जोत बैलच नाही, त्याच्यामुळे जोता नाही. आणि कसं होता फक्त म्हशी आणि वगैरे ते दूध वगैरे त्यांका विकतात, त्याच्यामुळे ते म्हशी वगैरे पाळतात, कधी कधी म्हशी जाऊ जोत करतात इकडे. पण आता आपण खाली टिलर चालू आहे, ते टिलरवाल्यांकडे जाऊया, बघूया नक्की कोणाचं टिलर राहतो. आणि हे बघा हय आता तुमका एवढासा पाणी दिसता, थोड्या दिवसांना हय कमरेच्या वर खय गळ्यापर्यंत पाणी जाता, सगळा पाणी खाली जाता. हे सगळा ना ह्या पाण्याखाली जाता, हे सगळं पट्टो आहे. बघा अशी पड रवली ना जमीन एकदा, तर त्या जमिनीची वाट लागली बघा ना, तिची मेरे रवनात उचकल उचकल होतात आणि अशी त्यांची वाट लागता. आता आपण हे जाऊन बघूया कोण होतो पोहता. तर मित्रांनो ही बघा, ही फाळी बघा केवढी मोठी आहे ती, ती लांबपर्यंत तिकडं जर नजर पोचत नाही ना तो तिथपर्यंत असं. आणि समोरच आपलं व्हाळ हा. टिलरमुळे कसं होता पटकन शेती होता आणि जोताक जरा वेळ लागता. काय करता? काय रे, कोणचे आहे? ए कोणचा या, कोणचा या? बाबा खरे घराकडे गेलो, घराकडे गेलो. तर मंडळी बघू शकता तुम्ही केवढी मोठी फाळी आहे आणि इकडे असेच लांब लांब फाळी आहेत. हे सलग केल्यामुळे ना कळिंगणा वगैरे करतात ना, त्याच्यामुळे बरा पडता, कारण तेवढी जमीन ना वर्षाच्या 12 महिने भुसभुशीत राहता, पड राहणार नाही. मित्रांनो आता आपण जी शेती फाळीच्या फाळी बघलो ना, तिकडे कसं वर्षाच्या 12 महिने काही ना काहीतरी पिकतच असतात, त्याच्यामुळे जमीन चांगली राहता. आणि आपण कसे वर्षातून एकदा फक्त पावसाळी लोक आहेत फक्त त्या शेतीक नांगर लावतो, नाही तर तिकडे आपण बघणार सुद्धा नाही. आणि इकडे कसं कैंगणा वगैरे होतच असतात, कंटिन्यू माती ही वरखाली होत असतात, त्याच्यामुळे तरव लावको मस्त वाटता आणि तरव काढूक ह्याच्यापेक्षा भारी वाटतं, एकदम हातावरती पडान घेता, म्हणजे तरव लावूक भारी वाटतं. फक्त काय लांबच्या लांब फाळी असत, त्याच्यामुळे जरा आपल्या जास्त जरी केलं तरी काही वाटायचं ना. तर मित्रांनो आता आपण व्हाळावर इलो, जरा व्हाळाक पाणी इला काय बघूया. अजून व्हाळाक पाणी नाही. आणि जेव्हा शेती इकडे वर्षाच्या 12 महिने जेव्हा पाऊस नसतो तेव्हा शेती करतात, तेव्हा ह्या इकडचं पाणी ना इकडे इंजिन लावून घेतात. आणि असं आमचं मळो. मित्रांनो आता आपण घरी जातो. असोच एक मळ्यातलो फेरफटको, लोक शेतीमध्ये उतरायच्या आधी ह्यो फेरफटको जरा मारून येलो, मतलब बघूया कोण कोण काय काय करतात. थोड्या दिवसात आपणाक आता लावणी वगैरे बघू भेटतली, कारण पेरणीचे व्हिडिओ वगैरे येऊक नाही, कारण कामामुळे वेळ नाही भेटत आहे. तरी पण ॲडजस्ट करून जेवढा होईल तेवढा मी नक्कीच तुमका आपल्या कोकणातले जे काही व्हिडिओ असतील ते नक्कीच मी तुमच्या समोर घेऊन येईन. तर मंडळी आता आपण घराकडे जातो. तर मंडळी असं एक छोटंसं व्हिडिओ होतो. व्हिडिओ जर तुमका आवडलं तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण थोड्या दिवसात परत आपल्या कसे कोकणातील पावसाळ्यातील व्हिडिओ तुमका नक्कीच बघू भेटतील त्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.